नमस्कार. गीतांजलीमधील 92वी कविता आहे मला जाणीव आहे. मला जाणीव आहे, एक दिवस माझ्या डोळ्यावर अखेरचा पडदा पडेल आणि पृथ्वीचं मला दर्शन होणार नाही. मी शांतपणे या जगाचा निरोप घेईन. तरीसुद्धा रात्री तारे चमचमतीलच. नेहमीप्रमाणे उषःकाल होईल. सागराच्या लाटांप्रमाणे सुखदुःखांची अवतरणं होतील. मी जेव्हा शेवटच्या क्षणाचा विचार करतो तेव्हा काळाचा पडदा दूर होतो आणि मी मृत्यूच्या प्रकाशात मी तुझ्या निश्चिंतपणे पसरलेला खजिना बघत बसतो. तिथं सर्वात खालचं स्थान मिळणं अथवा कनिष्ठ प्रतीचं आयुष्य वाट्याला येणं दुर्मिळ, अशक्यच आहे. मी उगाचच अकारण ज्याची इच्छा केली किंवा ज्या मला सहजपणे मिळाल्या ते सर्व खुशाल जाऊ दे, पण मी सदाच दुर्लक्ष केलेल्या किंवा झिडकारलेल्या गोष्टी मात्र मला मिळाल्याच पाहिजेत. धन्यवाद.